Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान बीड अंतर्गत करार तत्वावर कंत्राटी पदे नेमणुकीकरता जी जाहिरात दिलेली आहे त्यामध्ये त्याबद्दल माहिती घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा. तर जाहिरात प्रसिद्धी दिनांक हा सहा तीन दोन हजार पंचवीस आहे आणि अर्ज करायची शेवटची जी तारीख आहे ती वीस तीन दोन हजार पंचवीस आहे. या रोजी कार्यालयीन वेळेत सुट्टीचे दिवस वगळून आवक जावक जिल्हा रुग्णालय बीड येथे अर्ज स्वतः सादर करायचे आहेत. तसेच इथे पोस्टाने पाठवलेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाही असं सांगितलेलं आहे. इथे जी पदे आहेत ती इथे ह्या रकान्यामध्ये दिलेली आहेत. तसेच ते तुम्हाला जी जे मानधन मिळणार आहे, सॅलरी मिळणार आहे तेही सुद्धा इथे दिलेलं आहे. तर इथे technician, X-ray, C T scan, dental hygienist, S T S तसेच डॉक्टरसाठी सुद्धा इथे पदे देण्यात आलेली आहे. तर ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर पदे भरण्यात येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जे इथे मानधन देणार देण्यात येणार आहे ते एकत्रित मानधन असणार आहे. इथे कोणत्याही प्रकारचा D A, P A, T A वगैरे काहीही नसणार आहे. तर इथे data entry operator, AYUSH, district programme manager असं दिलेलं आहे. तीन वर्ष गव्हर्नमेंट सर्व्हिस तुमची असली पाहिजे, एक वर्ष एक्सपिरियन्स असला पाहिजे, एम पी डब्ल्यू मेल, इथे सर्व प्रकारचे पदे दिलेले आहेत. तसेच अनु अनुसूचित ज जाती जमाती, खुला वर्ग यांच्यासाठी सुद्धा इथे भरती ठेवण्यात आलेली आहे. तर तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, तर अर्ज हा पी डी एफच्या शेवटी जे दिलेले आहेत ते प्रिंट काढून तुमचे सर्व डॉक्युमेंटचे झेरॉक्स त्याला जोडायचे आहेत. तसेच तुमचं लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तिथे जोडायचं आहे आणि स्वतः अर्ज तुम्ही तिथे ऑफिसमध्ये दे जाऊन द्यायचा आहे. तर तुम्हाला या निवड प्रक्रियेची सर्व माहिती ही W W W dot beed dot gov dot in या वेबसाईटवर मिळत राहील. तिथे तुम्ही ती वेबसाईट चेक करत राहा. इथे अर्ज केल्यानंतर तुम्ही ते जिल्हा सोसायटीच्या खात्यावर स्कॅनद्वारे किंवा यू पी आयद्वारे इथे पेमेंट करायचं आहे. इथे पहा, पाचशे रुपये खुल्या प्रवर्गासाठी आणि जे मागासवर्गीय आहे त्यांच्यासाठी अडीचशे रुपये फी आहे. तसेच उमेदवारांनी अर्ज करताना जाहिरातीतील अनुक्रमांक व पदाचे नाव, कोणत्या पदासाठी अर्ज केला आहे ते सर्व तिथे द्यायचं आहे. इथे आवश्यक कागदपत्रे सांगितलेली आहेत, त्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे. तसेच तुमचा फोटो आणि झेरॉक्स वगैरे इथे द्यायचे आहेत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल, त्यावर जाऊन चेक करा.